<ETITANij2> शहरातील सध्याच्या राजकीय घडामोडींवर बोलताना शिंदे म्हणाले की माजी नगरसेवक मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये प्रवेश करत आहेत आणि सर्वच पक्ष आपापली ताकद वाढवण्याच्या तयारीत आहेत मात्र अंतिम टप्प्यातच खरी राजकीय दिशा ठरते आणि त्यावेळी परिस्थिती बदलू शकते असेही त्यांनी नमूद केले शिवसेनेचीही प्रत्येक प्रभागात उमेदवार देण्याची तयारी सुरू असून इच्छुकांची फळी तयार असल्याचे त्यांनी सांगितले युतीसंबंधी वरिष्ठ पातळीवर महत्वाच्या चर्चा सुरू असल्याचेही शिंदे यांनी स्पष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबतही महापालिका निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा झाली आहे निवडणुकीची तारीख जाहीर होताच प्रचार आणि संघटनात्मक कामाला अधिक गती दिली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले शहरात सध्या विविध पक्षांमध्ये नेते कार्यकर्त्यांचे इन्कमिंग वेगाने सुरू आहे मात्र महापालिकेच्या अंतिम टप्प्यात आमची वेळ येईल आणि तेव्हा आम्ही आमचे पत्ते उघड करू असा विश्वास अमोल शिंदे यांनी व्यक्त केला महायुतीतूनच निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले